नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचा नवा आदेश जारी. काय आहे आपण पाहू सविस्तर. राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांना आता कामावर हजेरीसाठी फेस ॲपचा वापर सक्तीचा करण्यात आला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासंबंधित अधिकृत घोषणा केली असून तलाठी ते उपजिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्व कर्मचाऱ्यांनी रोज सकाळी ऑफिसमध्ये येऊन फेस स्कॅनिंगद्वारे उपस्थिती नोंदवणे बंधनकारक करण्यात आले आहे. ऑगस्ट 2025 पासून हे धोरण पूर्ण अंमलात येणार असून फेस ॲपवर उपस्थिती नोंदवल्या कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्याचे वेतन मिळणार आहे. त्यामुळे गैरहजेरीची नोंद टाळण्यासाठी प्रत्यक्ष कार्यालयात उपस्थित राहणे आता आवश्यक आहे. फेस ॲप आणि जिओ फेन्सिंग अनिवार्य. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्य सरकारने सर्व महसूल कर्मचाऱ्यांवर फेस ॲप व जिओ फेन्सिंग वापरणे अनिवार्य केले आहे. या तंत्रज्ञानामुळे कर्मचाऱ्यांची नोंद केलेली जागा आणि वेळ ट्रॅक केली जाईल. रायगड जिल्ह्यात झालेल्या आढावा बैठकीत महसूल मंत्र्यांनी या संदर्भात स्पष्ट आदेश दिले. सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या पोस्टिंग असलेल्या गावातच उपस्थित राहून हजेरी नोंदवणे गरजेचे आहे. अनुपस्थित राहिल्यास त्या दिवसाचे वेतन कपात केले जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.